बॉलिवूडची धकधक गर्ल म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे madhuri dixit. अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत माधुरीने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. आजही तिच्या सौंदर्याचे अनेक फॅन्स आहेत. मात्र एकेकाळी माधुरीला बॉलिवूडमध्ये अनलक्की मानलं जायचं. याचा खुलासा स्वतः दिग्दर्शक indra kumar यांनी सिद्धार्थ कन्ननला दिलेल्या मुलाखतीत केलाय. ते म्हणाले की माधुरीचा एकही चित्रपट ऐंशीच्या दशकात चालला नव्हता. ती ज्या चित्रपटात दिसली तो फ्लॉप झाला असता. त्यामुळे इंडस्ट्रीतील लोक तिला अनलक्की समजू लागले. दिग्दर्शक माधुरीला त्यांच्या चित्रपटात कास्ट करण्यात कचरत होते. त्यावेळी आमिर खानचा एकच चित्रपट होता, कयामत से कयामत तक. तर माधुरीचा एकही चित्रपट यशस्वी होऊ शकला नाही. मी तिला आमिर खानसोबत दिल या चित्रपटात साईन केलं, तेव्हाही सर्व काही ठीक होतं. पण जेव्हा मी तिला बेटा या चित्रपटासाठी साईन केलं तेव्हा सगळे म्हणाले, तू वेडा झालायस, तिचा एकही चित्रपट चालत नाही. तेव्हाच एक मुलाखत आली होती ज्यामध्ये माधुरी एक अनलक्की अभिनेत्री असल्याचं सांगण्यात आलं होतं. ती कोणत्याही चित्रपटात असली तरी तो फ्लॉप होतो असंही म्हटलं जायचं. तरीही मी माधुरीसोबत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये बेटा आणि दिल या दोन्ही चित्रपटात काम करायला सुरुवात केली. पण तेजाब आणि रामलखन हे दोन्ही सिनेमे हिट ठरले. मी ऑक्टोबरमध्ये चित्रपट सुरू केला आणि तेजाब डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रदर्शित झाला आणि रामलखन जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये. अशा प्रकारे माधुरीचा फ्लॉप टॅग निघून गेला. माधुरीचा कोणता सिनेमा तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.